भाजपच्या किसान सेलचे प्रदेश उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार यांनी सांगली शहरात समाजकार्यात आवड असणारे व टेलरिंग व कापड व्यवसायामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे, सांगली शहरात व जिल्ह्यात रजनीकांत या नावाने प्रसिद्ध असणारे, समाजकार्यातून व व्यवसायातून समाजाला नवी दिशा देणारे माननीय बसवराजजी पाटील उर्फ रजनीकांत यांना रोपटे देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी युवा नेते पैलवान पृथ्वीराज भैया पवार म्हणाले, बसवराज पाटील उर्फ रजनीकांत हे आपले व्यवसायामध्ये भरभराटी करून त्याचा उपयोग समाजातील आणि गोरगरीब मुलांसाठी करीत आहेत. वेगवेगळे समाजोपयोगी उपक्रम राबवत आहेत. अनेक मुलांना त्यांनी टेलर टेलरिंग व्यवसायातील टेक्निकल पद्धतीचे ज्ञान देऊन त्यांच्या पायावर उभे केले. नुसते उभे केले नाही तर त्यांचं शिक्षण व्यवसायासाठी लागणारी आर्थिक मदत केली. टेलरिंग व्यवसायातील गोरगरीब मुलांचे लग्न करण्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी होतकरू विद्यार्थी व महिलांसाठी मोफत शिलाई मशीन वाटप केली. अनेक येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी, त्यांना व्यवसायाची वृद्धी होण्यासाठी अनेक उपाययोजना करून दिल्या. यामध्ये सरकारच्या वेगवेगळ्या योजनेचा फायदा करून दिला. बँकांकडून छोटी छोटी व्यवसाय कर्ज दिली. कापड व्यवसाय, टेलरिंग व्यवसायातील विविध प्रकारचे मटेरियल यांच्या कंपनी एकमेकांच्या संबंधित असणाऱ्या व्यावसायिकांना एकत्र आणून त्याच्यातून अनेक जणांना रोजगार निर्माण करून दिला. कोरोना काळामध्ये अनेक हॉस्पिटलला, सामाजिक संस्थेला व अनेक गरजू लोकांना ना नफा ना तोटा या तत्वावर मास्क देऊन समाजकार्याचे मोठे उदाहरण दिलं आहे. हॉस्पिटलला वेगवेगळ्या पद्धतीचे ऑपरेशन थिएटरमध्ये medical college, pharmacy college, nursing college वेगवेगळ्या हॉस्पिटलला लागणारे ऑपरेशन थिएटरमधील कपडे माफक दरामध्ये देऊन समाजकार्याला हात दिला आहे. म्हणून महाराष्ट्रातील टेलरिंग व्यवसायातील सर्वांनी एकत्र येऊन त्यांना महाराष्ट्र टेलरिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड केली. ही निवड म्हणजेच त्यांच्या कामाची पोचपावती होय, असे गौरव उद्गार युवा नेते पैलवान पृथ्वीराज भैया पवार यांनी बसवराज उर्फ रजनीकांत यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करताना आपल्या भावना व्यक्त केल्या. या वेळेला अनेकजण उपस्थित राहून बसवराज उर्फ रजनीकांत यांना भविष्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.
आज बापटमळ्याच्या शेजारी गेले मला वाटतं एक तीस पस्तीस वर्ष झालं मी ही दुकान बघतोय. या दुकानामध्ये सर्व जाती धर्माचे लोक असतील, गरीब लोक असतील किंवा इतर कुठल्याही कास्टचे लोक असतील, त्या त्या लोकांची प्रामाणिकपणे कपडे शिवून देण्याची कला ज्यांच्या हातात आहे, नुसतीच कपडे शिवायची कला त्यांच्या हातात नाही, तर एक सामाजिक कार्य म्हणून आम्ही गेले अनेक वर्ष त्यांचं काम बघतोय. या चांदणी चौक परिसरामध्ये किंवा दक्षिण शिवाजीनगर या परिसरामध्ये या बापटमळ्यामध्ये एक मारुतीचं मंदिर आहे. त्या मारुती मंदिराचे भक्त आहेत आणि दरवर्षी त्यांनी अनेक हजारो लोकांना महाप्रसाद स्वतःच्या स्वखर्चाने करतात. या दक्षिण शिवाजीनगर चांदणी चौक भागामध्ये एक लहान मुलांचं क्रीडा क्षेत्रात असू दे, शाळेच्या काय शिक्षणामध्ये असू दे किंवा आरोग्याच्या कुठल्याही समस्या असतील आणि जर एखादा मुलगा त्यांच्याकडे आला आणि त्यांना काहीतरी मदत मागितली तर मदत सरळ हाताने त्यांना मदत करतात. ह्याच्या पुढं जाऊन सांगतो, जे जे काय गरीब रंजलेले गांजलेले म्हणजे ज्यांच्याकडे खरंच परिस्थिती नाही अशा लोकांना काही ठिकाणी ज्या ज्या वेळेला मोठ्या दवाखान्यामध्ये ज्या वेळेला पैसे भरायची वेळ येते आणि त्यावेळेला जी आठवण येते त्या त्यांची आठवण येते आणि ह्यांच्याकडे येतात त्यावेळेला सरळ हाताने मदत करतात. मी स्वतः प्रत्यक्ष बघितलं, एक लहान मुलगी खूप गरीब घराण्यातली, पण तिला अनेक मेडल तिने जिंकलेले होते आणि त्या गरीब परिस्थिती असतानाही तिला माझ्यासमोर त्यांनी मदत केली, मी त्याचा साक्षीदार आहे. असे जे या समाजातले कुठलेही असू दे त्यांना मदत करणारे सामाजिक भावनेतून सामाजिक क्षेत्रामधून अनेक लोकांची खनी ज्यांनी खरोखर परिस्थिती ज्यांची बेकार आहे अशा लोकांना त्यांनी मदत केली आहे. आणि ज्या व्यवसायामध्ये म्हणजे ते असणारे मित्र आमचे टेलरिंग व्यवसाय आहेत आणि त्या व्यवसायातून त्या मुलांच्या महाराष्ट्रातील मुलांच्या इतर मुलांच्या ज्या समस्या असतात टेलरिंग व्यवसायाच्या त्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र टेलरिंग असोसिएशनचे ज्यांनी महाराष्ट्रातील टेलर लोकांनी एकत्र येऊ ज्यांना अध्यक्षपद केले ते आमचे मित्र सहकारी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज शाल श्रीफळ गुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा करताय. असे आमचे या सियाराम टेलर फर्मचे मालक बसवराज पाटील उर्फ रजनीकांत यांचा आज आपण टाळ्या वाजून या ठिकाणी वाढदिवस साजरा करूया आणि भविष्य काळासाठी त्यांना आपण अशा शुभेच्छा देऊया आणि त्यांच्या पाठीमागे आपण राहावे असे विनंती या ठिकाणी करतो.
Okay okay okay.